नमस्कार. पहा, आपली शिरोई जातीची शेळी खाली झालेली आहे दुसऱ्यांदा. पिल्ले किती छान झालेत पहा. आणि शेळीची क्वालिटी पहा कशी आहे, कलर कसा आहे, कोणत्या पेंटरने बनवला असेल हा कलर. तर हा पेंटर बनवणारा, कलर बनवणारा पेंटर आहे वरला पंढरीचा पांडुरंग, त्यांनीच हा कलर पाठवलेला आहे. आणि हे पण पिल्ले पण पहा कसे कलरमध्ये झालेले आहेत. आणि आता ही 2 दिवस झाले खाली झाली, खूप छान सुंदर पिल्ले झालेत. आणि तिला दूध वाढीसाठी मी आता हे गहू खुराक चारत आहे. आणि हे गहू भिजून एक दिवस एक रात्र पूर्ण गहू भिजून दिलेत, एक दिवस पूर्ण त्याला फडक्यामध्ये बांधून ठेवलेत. आणि त्याला पहा असे छोटे छोटे कोंब आलेले आहेत, म्हणजे ते चिकावरचे गहू आहेत. आणि गहू शेळीला खाऊ घातल्यानं शेळीच्या दुधामध्ये चांगली वाढ होत आहे, दूध चांगलं शेळीला फुटत आहे, म्हणून हे गहू चारलेले आहे बरं का. चारत आहे दर दिवस मी, असं प्रत्येक तान्ह्या शेळीला मी चारतो. आणि हे पहा, आता हे पिल्ले 3 ते 4 महिन्याच्या आतच आपण 8 ते 9 हजारला एक एक विकणार आहोत. थोडे चारा खायला लागले, एक महिन्याचे झाले की त्यांना एक आता यांना एक आपण औषध चालू करणार आहे, जिपला ग्राईप वॉटर, लहान मुलांचं बाळसं येण्यासाठी. तर आता हे औषध आपण उद्यापासून चालू करणार आहे यांना. त्याने काय होतं आहे, पिल्ल्यांना खूप बाळसं येते, दूध पिल्यानं पचन चांगलं होत असते, म्हणून त्या औषधाचा मी वापर करणार आहे. आपला जिपला ग्राईप वॉटर लहान मुलांना आपण पाजतो, ते औषध मी 2-2 मिली पाजणार आहे यांना, 2-2 3-3 मिली दर दिवस सकाळच्या पारी, आजपासून किंवा उद्यापासून चालू करणार आहे. तर शेळीपालनामध्ये हे असे बारीक सारीक गोष्टीवरती खूप लक्ष द्यावं लागतं, कारण काय होतं, लहान पिल्लांना दूध जर जास्त पिलं तर त्यांना ते सहन होत नाही आणि पिल्ले दगावण्याचे खूप चान्स असतात. त्याच्यामुळे जिपला ग्राईप वॉटर हे लहान मुलांचं औषध मी चालू करणार आहे. तर आपण शेळीपालन करत असेल तर नक्की या बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष द्या. आणि शेळीला पण ब्रोटान नावाचं टॉनिक चालू करणार आहे, कारण त्यांनी काय होतं, शेळीची भूकवाढ जास्त होते आणि शेळी चारा चांगला खाते बरं का. हे पहा पिल्लू, खूप छान क्यूट पिल्लू झालेलं आहे. तर अशी माझी नवीन नवीन व्हिडिओवरची माहिती पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, अभिनंदन.